जयंती साजरी करतो आपण. काय कसं बघतो त्यांचं एक राजकारणी म्हणून नेतृत्व आणि शिवसेना ही सोबत.
चांगले राजकारणी होते अटल बिहारी आणि आताचं राजकारण कसं बघतात?
आपले जुने मित्र.
अटल बिहारी वाजपेयी हे दुसरे नेहरू होते आणि अटलजी हे नेहरूंचे भक्त होते. जरी आज सध्याचं भाजपचं नेतृत्व हे पंडित नेहरूंवरती रोज चिखलफेक करत असलं तरी अटलजींची ओळख राजकारणातली हे दुसरे नेहरू, <clears throat> काँग्रेसच्या बाहेरचे विरोधी पक्षांचे, आणि स्वतः नेहरू यांनी अटलजींना त्यांची धडाडी, त्यांचं भाषण कौशल्य, त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व, त्यांच्यातला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं त्यांचं नेतृत्व पाहून नेहरूजींनी त्यांना सातत्यानं आशीर्वाद आणि मार्गदर्शन दिलं. राजधर्माचं पालन कसं करावं हे अटलजीकडून शिकण्यासारखं आहे. प्रखर हिंदुत्ववादी असताना सुद्धा हा देश सगळ्यांचा आहे <clears throat> असं मानणारे ते होते. आणि जोपर्यंत अटलजी यांच्याकडे भाजपचं नेतृत्व होतं तोपर्यंत भाजप हा सर्वसमावेशक होता आणि तोपर्यंत भाजपला देश एक आणि अखंड ठेवायचा याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास होता. दुर्दैवानं अटलजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांची ती भूमिकाही संपली. अटलजी यांना बाळासाहेब ठाकरे फार मानत होते. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती झाली त्या काळामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, त्यातले एक प्रमुख शिल्पकार अटल बिहारी वाजपेयी होते. आणि अटलजींचा शब्द जो होता हा बाळासाहेबांसाठी फार महत्त्वाचा ठरत होता किंवा बाळासाहेबांचा शब्द अटलजी मानत होते. असे अटलजी जरी आपल्यात आज नसले तरी आम्हाला आम्ही आणि आम्ही भाजपबरोबर नसलो तरी आम्हाला अटलजींचं स्मरण कायम होतं.
त्याचबरोबर लाडकी बहीणसह मोठ्या योजनांच्यामुळं राज्यावर दोन लाख कोटी रुपयांची तूट निर्माण झाली आहे आणि आता ही तूट भरण्यासाठी कालची अजित पवारांनी बैठक घेतली, त्यामध्ये असं म्हटलं की दारूची दुकानाचे परवाने हे वाढवणं गरजेचं आहे त्या महसूल वाढीसाठी.
नाही नाही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत. दारू प्या, पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ते अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून, रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते, तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन विजन यांचं दिसत आहे. म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे, भाऊ, मुलं, हा अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे. अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल, अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी, तर ते राज्याचं दुर्दैव म्हणायला पाहिजे. जर खरोखर त्याचा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना, आणि त्यांच्या होर्डिंग्सवर किंवा त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे.
निकष कठोर केले जाणार आहे आता पाहायला गेलं तर लाडकी बहिणीच्या संदर्भात.
भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात. मी तुम्हाला आता सांगतो, लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे. हे राज्य चालवणं सोपं नाहीये. म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी, आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय. हा, आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी हे बहिणींनी बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो आहोत पंधराशे रुपयात, याचा आता चिंतन केलं पाहिजे. हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनानं पैसे देत नाही. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे, काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण चाळीस रुपये किलो होता तो आता चारशे रुपयावर गेला. पंधराशे रुपये देता बहिणींना, आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते. पंधराशे रुपयात काही मिळत नाही. बोलिये,
तर beed आणि parbhani प्रकरणात आज पुन्हा संपादकीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कसं बघतात, एस पी जे आहेत ते नवीन नेमले आहेत, अजून मुख्य आरोपी जे आहेत ते अटक होत.
बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे.
अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, अशी तरतूद आपल्या घटनेत नाही. पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे. बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे. बीडमध्ये कधी भडका उडेल, लोक रस्त्यावर येतील, दंगल होईल, अशा प्रकारचं वातावरण आहे. बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनावर विश्वास नाही, अशा प्रकारचं वातावरण आहे. मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं, गृहमंत्री आहेत ते आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं. बीडमध्ये santosh deshmukh यांच्या कुटुंबाचा आक्रोश जर राज्याच्या गृहमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना विचलित करत नसेल तर हे सरकार माणुसकी शून्य आहे, याच्याविषयी आमच्या मनात कोणती शंका नाही.
मात्र अनेक मंत्री आता ऍक्शन मोडमध्ये आले.
beed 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 आणि parbhani parbhani या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर माथूर उत्तरं देत आहेत. थातूर माथूर हा शब्द योग्य आहे. सरकारचे मंत्री जात आहेत बीडला, त्यांचं काय काम आहे तिथे? काय आरोपी मोकाट, आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, परभणीचा आरोपी अजूनही पोलीस खात्यात, ज्यांनी कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला मारलंय ते अजूनही पोलीस खात्यात, तुम्हाला सलाम मारतायत. बीडमधले आरोपी हे तुमच्या मंत्रिमंडळात आणि मंत्री जाऊन बीडमध्ये नौटंकी करतायत. हा, त्या महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजता का आपण?
अनेक मंत्री जे आहेत ते ऍक्शन मोडमध्ये आले आहेत.
अटल बिहारी वाजपेयी की आज सौवीं जयंती है, कैसे देखते हैं आप अटल बिहारी वाजपेयी की आज सौवीं जयंती है?
हाँ, देखिए, अटल जी एक महान नेता थे. अटल जी को हम दूसरे नेहरू के रूप में हम पहचानते थे. इस देश को एकता अखंडता रखने के लिए अटल जी का योगदान बहुत बड़ा रहा. अटल जी को राजधर्म का पालन, जब प्रधानमंत्री थे तो राजधर्म का पालन कैसा करना चाहिए ये हमने अटल जी के साथ काम किया है, तो हमने ये सब कुछ देखा है. जब तक अटल जी थे, जब तक आडवाणी जी थे, तो भारतीय जनता पार्टी और शिवसेना का अलायंस बहुत मजबूत रहा. हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे और अटल जी के संबंध बहुत मधुर रहे. पंडित नेहरू ने अटल जी को हमेशा मार्गदर्शन किया है और अटल जी पंडित नेहरू का देश के निर्माण में योगदान बहुत मानते थे.
हम सब अटल जी को दूसरा नेहरू के रूप में देखते थे. जो लोग आज नेहरू के ऊपर गाली गलौज करते हैं, कीचड़ उछालते हैं, उनको अटल जी और नेहरू जी के संबंध के बारे में संशोधन करना चाहिए, रिसर्च करना चाहिए, दोनों में क्या रिश्ते थे. युवा अटल जी और बुजुर्ग अनुभवी पंडित नेहरू जी. आज भी हमें अटल जी की याद आती है. जब जब राजधर्म खतरे में आता है या आया है, तब हमें अटल जी की याद आती है. आज भी आएगी.
सर, आने वाले चुनाव में क्या शिवसेना जो बीटी जो पार्टी है, वो अकेले लड़ेगी चुनाव या फिर साथ में लड़ेगी?
कहाँ?
आने वाले बी एम सी बी एम सी अगर चुनाव
आप कौन सा चुनाव है करेंगे? चुनाव चुनाव की घोषणा होने तो पता चलेगा आपको सब, लेकिन हम चुनाव की तैयारी हमने शुरू कर दी है.
सर, शिवसेना उद्धव शिवसेना और uddhav thackeray एक्शन मोड में आए हैं, बैठकों का सिलसिला चालू.
ठीक है, वो चलता है, वो पा, पार्टी, पार्टी का काम चलता है.
दो हज़ार पच्चीस सर, दो हज़ार पच्चीस का प्लान क्या रहेगा शिवसेना?
फडणवीस को लेकर सर, देवेंद्र फडणवीस ने कहा कांग्रेस को माफी मांगनी चाहिए, जिस तरीके से गृह मंत्री अमित शाह का वीडियो एडिट करके।
कोई एडिट नहीं किया है. ये एडिट करने का जो धंधा है ना, ये बीजेपी का IT cell का है. ये टेक्नोलॉजी हमारे पास नहीं है भाई. ये पेगासस, ये क्या एडिट करना वगैरह सब है ना, ये इस देश को बीजेपी की देन है, हमारी नहीं. ये किसी की बदनामी करना, झूठे मुकदमे दायर करना, अपने विरोधियों को जेल में ठूसना, ये आपकी then है इस देश को. हमें उस बारे में कोई जानकारी नहीं है और हमारे पास ना उनकी कोई टेक्नोलॉजी है. ये सब एडिट क्रेडिट सब आपका है, आप करते रहिए, कोई फर्क नहीं पड़ता है.
सर, रामटेक सर, रामटेक बंगला सुर्खियों में है, रामटेक बंगला सुर्खियों में जिस
दो हज़ार
ठीक है
तरीके से
सर, दो हज़ार पच्चीस का दो हज़ार पच्चीस का शिवसेना।
मराठीत एक.
भाई, दो हज़ार पच्चीस को अभी तक छह दिन बाकी है, थर्टी फर्स्ट को बताऊंगा.
लाडली बहन योजना।
Sir, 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 sir.